मराठा आंदोलनाची सुरुवात संभाजीनगरातून होणार आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन केलं जाणार आहे. बावीस तारखेला मराठा क्रांती मोर्चानं आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. सरकार कुठे चुकतं हे सांगण्यासाठी हा मोर्चा असल्याचं देखील मराठा क्रांती मोर्चाकडून सांगण्यात आलंय. संभाजीनगरच्या क्रांती चौकात मराठा क्रांती मोर्चा आंदोलन करणार आहे. बावीस तारखेला मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणी न्याय मिळण्यासाठी हे आंदोलन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात येणार आहे.
मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा आरक्षण चिंतन आंदोलनाची सुरुवात आम्ही संभाजीनगर या ठिकाणाहून करणार आहोत. ज्या क्रांती चौकातून पहिला मोर्चा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ज्या संभाजीनगरच्या क्रांती चौकातून सुरू झाला होता, त्याच क्रांती चौकातून आम्ही आता पुन्हा या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी व तसेच आमच्या संतोष देशमुख भैया यांच्या मारेकऱ्यांना या ठिकाणी तात्काळ फाशी आणि जो एक आरोपी अजूनही फरार आहे त्याला तात्काळ या ठिकाणी अटक करावं म्हणून त्यासाठी क्रांती चौकाच्या ठिकाणी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी बावीस फेब्रुवारी पासून क्रांती चौकात हे आंदोलन आमचं सुरू होणार आहे.